बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री केली जाते का असा सवाल उपस्थित होतोय. FC मार्गावरील नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री सुरू असल्याचं उघडकीस झालेलं आहे. ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ हा संदर्भातला समोर आलेला आहे. पुणे शहरामध्ये शनिवारी रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पार्ट्यांमध्ये ड्रग्ज विकलं जात आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण हा व्हिडिओ समोर आलेला आहे. पुण्यातील नामांकित हॉटेलमधला हा व्हिडिओ आहे. पुण्यामध्ये हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री केली जात आहे का असा सवाल या निमित्तानं आता उपस्थित होतोय. पुण्यातील FC रोडवरील हे नामांकित हॉटेल आहे जिथला हा व्हिडिओ आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय या व्हिडिओमधली सत्यता आहे, काय हे प्रकरण आहे आणि पोलिसांनी या संदर्भात काही आपली प्रतिक्रिया दिली आहे?
नक्कीच पुण्यातील FC road वरील एका नामांकित हॉटेलमधला हा व्हिडिओ आहे आणि पुण्याला अंमली पदार्थांनी किती जोरदार विळखा घातला हे यातून पाहायला मिळतंय. खरं तर ललित पाटील प्रकरण घडल्यापासून या अंमली पदार्थांचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळत होतं, परंतु नंतर पोलिसांनी काही प्रमाणात कारवाई केल्याचं दाखवलं होतं, ड्रग्ज पुण्यातून हद्दपार केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. परंतु आता FC Road, हा जो FC Road आहे या ठिकाणी शैक्षणिक संस्था आहेत, तरुणाईंचा वावर या ठिकाणी जास्त असतो आणि याच FC Road वरील एका नामांकित हॉटेलच्या बाथरूम मध्ये जात तरुणाई जी आहे ती या ड्रग्सचं सेवन करत असल्याचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. खरं तर पोलिसांची याबाबत प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु चंद्रकांत पाटलांनी याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. उद्याच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून उद्या पत्र लिहून त्यांना थेट भेटून या संबंधी चर्चा करणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु पुणे पोलीस या ड्रग्ज माफियांवर किंवा ड्रग्ज विक्रेत्यांवर कुठेही आळा घालण्यात यशस्वी झालेले दिसत नाहीत आता तरी, कारण की दर काही दिवसांनी नवनवीन व्हिडिओ असे तरुणाई ड्रग्ज घेत असल्याचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल होत आहेत समाज माध्यमांवर आणि पोलीस हतबल दिसून येत आहेत पुणे शहरात.
अजिंक्य, इथे महत्वाची बाब म्हणजे हे आहे की या व्हिडिओमध्ये ती मुलं ड्रग्ज घेताना दिसत आहेत, त्यामुळे या हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री केली जाते का असा सवाल उपस्थित होतोय. व्हिडिओ पुढे आला, त्याला बराच वेळ लोटला, पोलिसांनी आतापर्यंत त्या हॉटेलला धडक का दिली नाही आणि त्या हॉटेलमध्ये त्यांनी चौकशी का केली नाही, तिथल्या संदर्भातला काही तपशील आलेला आहे का पुढे?
नक्कीच, आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे ड्रग्ज आले कुणी, कुणाकडून घेतले, ड्रग्ज हॉटेलमध्येच विकले जात आहेत की या मुलांनी बाहेरून ड्रग्ज घेऊन ते हॉटेलमध्ये आले होते, या संबंधाचा तपास जो आहे तो पुणे पोलिसांकडून केला जाणार आहे. आणि हे जर ड्रग्ज त्या हॉटेलवाल्यांनीच विकले असतील तर त्या हॉटेलला सील देखील केलं जाईल. आणि आता चंद्रकांत पाटील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या प्रतिक्रियेत चंद्रकांत पाटलांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी ज्या पब्समध्ये किंवा हॉटेल्समध्ये ड्रग्ज विक्री होते त्यांचा परवाना जो आहे तो कायमचा रद्द करण्याबाबत सरकार विचार करत आहे.
परंतु अजून देखील पोलिसांकडून काही प्रतिक्रिया या प्रकरणात आलेली नाही. परंतु हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो धक्कादायक असतो आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भात पोलीस काही कारवाई करते का ते पाहावंच लागणार आहे. तुर्तास धन्यवाद. पुण्यातील नामांकित हॉटेलमधला हा व्हिडिओ आहे. यात तरुणाई ड्रग्जचं सेवन करताना दिसत आहेत. त्यामुळे आता पुन्हा पुण्यामध्ये हॉटेल्समध्ये आणि पब बारमध्ये ड्रग्जची विक्री सुरू झाली आहे का असा सवाल उपस्थित झालेला आहे.